चित्रपटांचे डब्ड व्हॉइसेस, आवाज हे तामिळमध्ये असतात, तेलुगूमध्ये असतात, कन्नडामध्ये असतात. खूप ठराविक चित्रपट आहेत, तुम्ही सर्च केलं तर तुमच्या लक्षात येईल, खूप ठराविक चित्रपट आहेत की जे चित्रपट मराठीमध्ये देखील आहेत. मी मराठी डब असलेले चित्रपट नेहमी बघतो, मुद्दामून बघतो, कारण त्या सगळ्यांना कळलं पाहिजे की महाराष्ट्रामधला जो मराठी माणूस आहे तो त्यांचे चित्रपट मराठीमध्ये बघतो, भले इंग्रजी येत असलं तरी. तुम्हाला काय वाटलं, दक्षिणेतल्या राज्यांना काही हिंदी येत नाही, त्यांना समजत नाही? त्यांना समजतं, पण तो हट्ट असतो की माझ्या भाषेत तुम्ही चित्रपट आणा तर बघीन. आपण आपल्या भाषेसाठी हट्ट केला पाहिजे. आपण कशाला आपली भाषा सोडायची, काही आवश्यकता नाही या गोष्टींची. मी मागे एकदा माझ्या भाषणामध्ये उदाहरण दिलं होतं, रवींद्रनाथ टागोर यांना मॅगसेसे अवॉर्ड आहे, जगातली खूप मोठा अवॉर्ड आहे ते. रवींद्रनाथ टागोरांचं सर्व साहित्य हे बंगालीत आहे आणि त्यांचं सर्व साहित्य बंगालीत असून देखील जगाने त्यांची दखल घेतली. ते त्यांच्या भाषेपासून दूर गेले नाहीत, पण जगाला त्यांच्या भाषेकडे वळवलं आणि मॅगसेसे अवॉर्ड द्यायला लावलं. सत्यजित रे इतके मोठे दिग्दर्शक बंगालमधले, एक चित्रपट सोडला त्यांचा, एक चित्रपट, तर त्यांचे सर्व चित्रपट बंगालीमध्ये आहेत, सर्वच्या सर्व चित्रपट. पण ऑस्करचा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड हा सत्यजित रेनं त्यांना दिला आहे. अमेरिकेमध्ये बसलेली माणसं जी भाषा समजत नाही अशा भाषेतल्या एका दिग्दर्शकाला, तोही भारतातल्या, लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देतात. ही माणसं आपल्या भाषेपासून दूर नाही गेली, त्यांनी आपल्या भाषेपाशी पाशी जगाला आणलं. आपणच का भाषा सोडतोय? आणि ही मराठीसारखी भाषा, मला नाही वाटत इतके संस्कार असलेली एक भाषा. तुम्ही साधं विनोद घ्या, या भाषेमधले विनोद घ्या, तुम्हाला इतर भाषांमध्ये मिळणार नाहीत. हे इतके संस्कार झालेली, इतके आजपर्यंत लोकांनी त्याच्यावरती कष्ट घेतलेली ही भाषा आज आपण बाजूला सारतोय, त्याच्याकडे लक्ष देत नाही आहोत. आणि म्हणून मला वाईट या गोष्टीचं वाटतं की कुसुमाग्रजांच्या जन्मदिनी फक्त आपण एक दिवस मराठी भाषेचा सन्मान करतो, एरवी काय करतो?
मी आता एक नवीन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे, जी जरी माझ्या पक्षातर्फे जरी असली तरी ती महाराष्ट्रासाठी म्हणून, मराठी माणसांसाठी म्हणून, मी मराठी माणसाने काय गोष्टी केल्या पाहिजेत मराठीसाठी याची एक शपथ मी आता पुढच्या एक दोन दिवसामध्ये आणणार आहे. एवढी जरी गोष्ट मला असं वाटतं प्रत्येक मराठी माणसाने केली तरी मला असं वाटतं की आपल्याला हे असले एक एक नुसता एक दिवस साजरा करून होणार नाही. त्या दिवशी आपण मला असं वाटतं की कुसुमाग्रजांची फक्त जयंती म्हणून साजरी करू, पण भाषा दिवस म्हणून आम्ही तीनशे पासष्ट दिवस करू. या प्रकारची शपथ मला असं वाटतं आजच्या दिवशी आपण घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे की मराठी भाषा टिकवू, मराठीसाठी, मराठी भाषेसाठी म्हणून, मराठी माणसासाठी म्हणून जे जे काही म्हणून शक्य असेल.